नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद सभागृह या जवळपास आहोत आणि या ठिकाणी शिवशंभू स्वीट्सचे उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. या ठिकाणी नागरिकांची भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, तो सुद्धा आपण लवकर व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
आणि आज सोहळा आहे, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, मावळ तालुक्यातील सुपुत्र सन्माननीय आमदार सुनील अण्णा विनंती करेल की आपण या प्रास्ताविक करावं, एकदा दोन्ही हात या दोन स्वागत करूया आदरणीय सुनील अण्णा शेळके साहेब.
आज आपल्या तळेगाव दाभाडे आपल्या नगर परिषदेच्या गेला पाहिजे याकरता आपल्या माध्यमातून प्रयत्न करावे अशी देखील आज विनंती करतो. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणत असताना किंवा राज्यातले मंत्री या ठिकाणी आल्यावरती माझी देखील अपेक्षा असते. अनेकांना वाटलं की उद्याच्या काळामध्ये, उद्या म्हणजे आज नाही, परंतु माझा तामझाम किंवा मला हा सगळा माझ्या नेत्याच्या स्वागतासाठी ज्या वेळेला आम्ही हे सगळं करतो त्यावेळेला आम्ही देखील आमच्या नेत्याकडनं अपेक्षा व्यक्त करत असतो की येणाऱ्या काळामध्ये राहिलेल्या चार वर्षामध्ये माझी एक साधी मागणी आहे. क्रीडा मंत्री म्हणून कोकाटे साहेब येणार होते, परंतु त्यांना मुख्यमंत्री मोदींनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये दौरा दिला म्हणून ते आले नाही. परंतु आता तुम्ही दोन प्रमुख मंत्री आहात. मावळ तालुक्यात चार वर्षात पहिली मागणी तुमच्याकडे करणार आहे, ते मावळ तालुक्यातल्या उद्याच्या पिढीला घडण्याकरता एक चांगलं क्रीडा संकुल उभं करून द्या, ही माझी मागणी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मुलांकरता, विद्यार्थ्यांकरता, विद्यार्थींकरता, युवक युवतींकरता उभं राहील. माझ्या मावळ तालुक्यामध्ये दुसरी मागणी आहे की जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांची भूमी म्हणत असताना बाळासाहेब काशीद महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय विलास काका आपण आहात, की तुकाराम महाराजांचं मोठं शेकडो कोटी रुपयाचं मंदिर राज्यभरातल्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून उभं राहत आहे आणि याच मंदिराच्या पायथ्याला एक चांगलं भव्य दिव्य असं कॅरिडॉर उभं राहावं, जेणेकरून राज्यभरातले आलेले वारकरी संप्रदायाचे तिथे आनंदाने राहतील. आपली साधू संतांची भूमी, आपला इतिहास त्या माध्यमातून आपल्याला समाजाला पुढे पुढच्या पिढीला दाखवतो. अनेक मागण्या आहेत. एक चांगली डिजिटल अभ्यासिका असली पाहिजे.
त्याकरता देखील आम्ही प्रयत्न करतोय. परंतु उद्याच्या काळामध्ये या तालुक्याचा सर्वांगीण विकास होत असताना एक चांगलं काम करणं ही माझी देखील जबाबदारी आहे. मागच्या काळामध्ये जो